नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पावभाजीची रेसिपी. अगदी घरच्या साहित्यात घरच्या पद्धतीने कमी वेळात वन पॉट ही डिश आहे. एकदाच काही एक्स्ट्रा आपल्याला भाज्या बॉईल करून नाही घ्यायच्या आहे, काही नाही, अगदी झटपटीत आपण ही रेसिपी तयार करू शकतो. तर बघा, साहित्यांमध्ये इथे मी घेतलेला आहे मटार घेतलेले आहे, बटाटे, गाजर घेतलेला आहे, फुलकोबी, बीट घेतलेला आहे आणि शिमला मिर्च, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट. इथे सुक्या मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे धने पावडर, तिखट आणि हळद. आणि इथे घेतलेला आहे चवीनुसार मीठ, pavbhaji masala, जिरं आणि इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. तर चला झटपटीत आपण कमी साहित्यांमध्ये इथे पावभाजी तयार करून घेऊ. तर बघा, कुकर घेतलेला आहे मी एक, कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. अगदी एक ते दीड चम्मच तेल घातलेलं आहे छोट्या चम्मचनी आणि यामध्ये दोन चम्मच मी बटर घातलेलं आहे, बघू शकता. आधी तेल घालायचं आहे, त्यानंतर बटर टाकायचं आहे, नाहीतर बटर आधी टाकलं तर ती जळून जाते, म्हणून आधी तेल घालायचं त्यानंतरच बटर घालायचं. बटर आणि तेल तापलं, तापल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. बघू शकता, फोडणीसाठी जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं तडतडलं त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. अगदी दोन मोठ्या आकाराचे मी इथे बारीक कांदे चिरून घेतलेले आहे, बघू शकता, बारीक बारीक चिरून घेतलेले आहे. आणि छान आपल्याला हलकं इथे कांदा परतून घ्यायचा. अगदी खूप जास्त आपल्याला कांदा परतायचा नाही आहे, हलका गुलाबी रंगावर आला की बस आपला कांदा झालेला आहे. बघू शकता, हलका हलका इथे कांदा आपल्या आणि मंद आचेवरच आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. खूप मोठ्या फ्लेमवर नाही शिजवायचं आहे. या या रंगावर कांदा आला की यामध्ये आपल्याला आता आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. अगदी दीड चम्मच इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती सुद्धा आपण याच्यात घालून घेऊ आणि तिला सुद्धा छान पर तेल सुटतपर्यंत परतवून घेऊ. बघू शकता, छानपैकी हिवाळ्यामध्ये भरपूर प्रकारच्या छान हिरव्या हिरव्या भाज्या असतात. मग आपल्याला पावभाजी करायला छान मटर वगैरे ताजे वगैरे लागतात, त्यामुळे आपण हिवाळ्यामध्ये ह्या बेत आरामात करू शकतो. तसं तर बाराही महिने आता भाज्या मिळतात म्हणा, त्याचा काही प्रश्नच नाही. बघू शकता, या रंगावर छान इथे आलं लसणाची पेस्ट परतली की यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊ. यामध्ये मी धने पावडर, तिखट आणि हळद घेतलेला आहे आणि ते सुद्धा छान तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचं आहे. चवीनुसार इथे मी मीठ घालणार आहे आणि छानपैकी हा मसाला आपल्याला आता इथे छान तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघू शकता, भरपूर लोकांना पावभाजी खायला आवडते. बाहेरची खाण्यापेक्षा घरच्या घरीच आपण ही बनवू शकतो. अगदी ब-, पंधरा मिनिटाची गोष्ट आहे. सर्व साहित्य आपलं रेडी असलं की पंधरा मिनिटं लागतात याला. बघू शकता छानपैकी इथे मसाला शिजलेला आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे या मसाल्याला. आता आपण यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो, मी बारीक चिरलेले तीन टोमॅटो घेतलेले आहे, मीडियम आकाराचे टोमॅटो आहे. त्याला सुद्धा आपण छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊ. टमाटर सॉफ्ट झाले, त्यांना मसाल्याने तेल सोडलं, त्यानंतरच आपल्याला या, यामध्ये भाज्या घालायच्या आहे. बघू शकता छानपैकी टोमा-, टोमॅटो सॉफ्ट झालेले आहे हलके. आता यामध्ये मी, अ, दोन चम्मच, अ, pav bhaji masala घालते. कोणत्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता. इथे मी सुहानाचा वापरलेला आहे, तर तुम्ही इथे दोन चम्मच छान भरपूर pav bhaji masala घाला. तो सुद्धा छानपैकी आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये भाज्या घालायच्या आहे. आता इथे मी मटार घेतलेले आहे, पाऊण वाटी इथे मटार घातलेले आहे. अ, त्यानंतर आपल्याला सर्व भाज्या सोडून घ्यायच्या आहे. मी तीन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहे, दोन शिमला मिर्च घेतलेले आहे, एक बीट घेतलेला आहे मीडियम, मीडियम आकाराचं आणि इथे, अ, एक वाटी, अ, फुलकोबी घेतलेली आहे आणि एक मीडियम आकाराचं गाजर घेतलेलं आहे. छानपैकी या भाज्या आपल्याला मसाल्यामध्ये, अ, श-, अ, मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित भाज्यांना मसाला कोट झाला पाहिजे. बघू शकता सर्व मसाला भाज्यांना कोट झाला पाहिजे आणि, अ, भाज्यांमध्ये त्या मसाल्याचा छान असा फ्लेवर उतरला पाहिजे. अगदी बॉईल करून घेतल्या आणि टाकल्या असं नाही झालं पाहिजे. छानपैकी इथे मिक्स झाल्या. आता यावरती मी झाकण ठेवून, अ, चार ते पाच मिनिटं मंद आचेवर ह्या भाज्या अशा त्या मसाल्यामध्ये मुरू देणार आहे. बघू शकता तीन चार ते पाच मिनिटानंतर छानपैकी इथे भाज्या मिक्स झालेल्या आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मी सुरुवातीला एक कप पाणी घातलेलं आहे, त्यानंतर मी यामध्ये अर्धा कप म्हणजे असं टोटल मी तिथे दीड कप पाणी घातलेलं आहे. मी, अ, आधी मिक्स करून बघते, याला पाण्याची आवश्यकता लागली तर वरून आपण मग नंतर टाकू शकतो, पण अगदीच जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाहीये. व्यवस्थित इथे भाज्या मिक्स झाल्या की मला असं वाटत आहे की यामध्ये अर्धा कप पाणी वगैरे पुन्हा लागेल, तर यामध्ये मी आता इथे अर्धा कप पाणी पुन्हा घालणार आहे. म्हणजे टोटल आपण, अ, दोन कप पाणी आणि ग्लासने मोजलं तर एक ग्लास पाणी, पाण्याचा आपण या भाज्यांना वापर केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे इथे सर्व भाज्या छान. आणि आपल्याला आता याला, अ, खूप लोई गॅस नाही ठेवायची आहे आणि खूप हाय पण नाही. तर झाकण लावून मी याला चार सिट्ट्या काढून घेणार आहे मीडियम आचेवर. आणि जर तुम्हाला पटकन पाहिजे असेल तर तुम्ही हाय फ्लेमवर पाच ते सहा शिट्ट्या काढा. मी ते चार शिट्ट्या काढून घेतलेले आहे. बघू शकता कुकर मी ओपन केलेला आहे. आता इथे आपली छानपैकी पावभाजी शिजून तयार आहे, जशी आपल्याला पाहिजे. खूपही एकदम परफेक्ट इथे पाव ही भाजी शिजून तयार आहे. आता मी याला मॅशरने असं मॅश करून घेणार आहे. बघू शकता मॅशरने व्यवस्थित आपल्याला ही भाजी मॅश करून घ्यायची आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्यवस्थित इथे मी इथे पावभाजी मिक्स करून घेतलेली आहे मॅशरने. बघू शकता अगदी परफेक्ट इथे आपल्या पावभाजीला टेक्स्चर आलेला आहे छानपैकी. तुम्हाला हवं असल्यास थोडं पाणी वगैरे तुम्ही घालू शकता. आता आपण याला हलका एक तडका देऊन घेऊया. एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे, अगदी अर्धा चम्मच बटर घातलेला आहे. बटर घाला, खूप छान वाटते पावभाजीमध्ये. आणि यामध्ये आता मी इथे घालून घेणार आहे, थोडं गरम झालं की कसुरी मेथी घालून घेतलेली आहे एक चम्मच, आणि त्यामध्ये अगदी थोडी कश्मीरी लाल मिर्च घालून घेणार आहे, थोडी अर्धा चम्मचपेक्षाही कमीच घातलेली आहे, कारण की आपण मिरची आपण तिकडे वापरलेली आहे मिरची मिरची पावडर, म्हणून इथे थोडीच घालणार आहोत. आणि कोथिंबीर हे महत्त्वाचं आहे, कोथिंबीर घाला. छान असं याला हलका आपण परतून घेऊ या तडक्याला. आणि त्यानंतर मग आपण यामध्ये जी आपण पावभाजी शिजवून घेतलेली होती, आपण मॅश करून ठेवलेली होती, ती पावभाजी यामध्ये घालणार आहोत. खूप छान हा तडका बसते आणि खूप टेस्टी वाटते खायला. नक्की या प्रकारे तुम्ही करून बघा. बघू शकता अगदी झटपटीत आपली पंधरा ते वीस मिनिटात ही पावभाजी घरच्या घरी बनवून तयार आहे. अगदी कमी वेळात आणि एकाच याच्यामध्ये सर्व भाज्या पण आपल्या परतल्या गेल्या, व्यवस्थित फ्लेवर पण भाज्यांमध्ये उतरले, असं नाही की बॉईल केलं आणि टाकलं, छानपैकी फ्लेवर पण उतरले गेले आणि झटपटीत आपली पावभाजी बनवून तयार आहे. सर्वात शेवटी मी यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी थोडं पाणी पाहिजे असेल तर टाकू शकता. बघू शकता इथे आपली पावभाजी किती सुंदर बनून तयार आहे, चविष्ट गरमागरम घरच्या घरीच आपली इथे पावभाजी बनून तयार आहे. तर तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून पहा. माझ्या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला चुका वाटल्यास तुम्ही मला सजेशन पण देऊ शकता, कमेंट बॉक्समध्ये सांगू पण शकता. छानपैकी आपण पुन्हा याला पाच मिनिटं छान शिजवून घेऊ ही पावभाजी, म्हणजे सर्व फ्लेवर्स त्याच्यामध्ये उतरले पाहिजे. आणि त्यानंतर यामध्ये छानपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ.
आता आपली पावभाजी खाण्यासाठी तयार आहे. तर चला याचबरोबर आपण पावसुद्धा बनवून घेऊ. पाव पावभाजीसोबत खायला छान मसाला पाव, खूपही मसाला नाही पण हलके फुलके खायला खूप छान वाटतात. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये थोडं बटर घातलेलं आहे, अर्धा चम्मच वगैरे बटर घातलेलं आहे. वाटल्यास तुम्ही थोडं तेलही घालू शकता, बघू शकता, घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल, अगदी थोडं घातलेलं आहे मी, ऑप्शनल आहे. यामध्ये आता आपण काय करू, थोडं कश्मीरी लाल मिर्च घालून घेणार आहे, अगदी थोडी चिमूटभर वगैरे. आणि त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला, मस्त वाटते, छान फ्लेवर येते. आणि आणि जी पावभाजी आपण शिजवून ठेवली आहे ना, अगदी ती एक ते दीड चम्मच ती छान पावभाजी घालून सर्व पॅनवर आपण तिला पसरवून घेऊ. पाव शेकायला खूप छान वाटते. व्यवस्थित असं पॅनवर पसरवली की आता आपण यावर पाव कट करून असा छानपैकी त्या पावला त्यामध्ये शेकून घेऊ. खूप छान वाटते, गरमागरम पण वाटते. नुसतेच असे थंड पाव खाण्यापेक्षा छान त्याच्यामध्ये फ्लेवर पण उतरतो आणि खायला पण खूप छान वाटते गरम गरम पाव. या प्रकारे इथे पाव शेकून घेऊ. बघू शकता दोन्ही पण पाव मी इथे शेकून घेतलेले आहे. मस्तपैकी या प्रकारे तुम्ही गरमागरम पावभाजी घरच्या घरी करा. आणि थंडीच्या दिवसांमध्ये तर आणि कधी कधी आपल्याला कंटाळा पण येतो वरण भात भाजी पोळी सर्व करायचा, तर गरमागरम अशा काहीतरी डिश आपण बनवून खाऊ शकतो. मस्तपैकी गरमागरम आता इथे आपले पाव पण शेकून झालेले आहे आणि आपली भाजी पण तयार आहे. तर चला तुम्ही पण या पावभाजीचा आस्वाद घ्या. माझे व्हिडिओ बघण्याकरता तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.